समाजहिताचे राजकारण करण्यासाठी युवकांनी राजकारणात प्रवेश करून सकारात्मक बदलासाठी पुढाकार घ्यावा असे आवाहन करून आम्ही त्यांना साथ देऊ असा विश्वास अजित पाटील कव्हेकर यांनी व्यक्त केला. माझं लातूर संवाद लातूरकरांशी या उपक्रमाअंतर्गत अजित पाटील कव्हेकर हे लातूर शहर विधानसभा क्षेत्रात मागील 6 दिवसापासून जनमताचा कानोसा घेत आहेत. माझं लातूर संवाद लातूरकरांशी या उपक्रमाला लातूर शहरातून देखील मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे.
करण्यासाठी ही पदयात्रा चालू आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून महायुती शासनानं जे महाराष्ट्रामध्ये काम चांगल्या पद्धतीचं केलेलं आहे, त्याला दारोदारी पोहोचवण्याचा प्रयत्न या यात्रेतून आम्ही करतोय. युवकांनी मला वाटते त्याच्यामध्ये सामील झालं पाहिजे. पॉलिटिक्सच्या बाहेर आपण बसून जजमेंट देणं सोपं आहे, परंतु मला असं वाटतं युवकांनी त्याच्यामध्ये सामील होऊन आपण हा चेंज कसा आणू शकतो, हा बदल कसा घडवू शकतो, याच्यासाठी प्रयत्न करण्यासाठी पॉलिटिक्समध्ये सामील होऊन त्यांनी प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं. पदाधिकाऱ्यांनी त्या संदर्भात एक खोटा नॅरेटिव्ह तयार केलाय. ते जेव्हा म्हणतात की भाजपचे सुद्धा उमेदवार आम्ही ठरवतो, ते तसं परसेप्शन शहरामध्ये पसरवण्याचा चुकीचा प्रयत्न करतात आणि मग त्याच्यामधून विरोधकांमध्ये, म्हणजे जसं आम्ही असो, आमच्यामध्ये सुद्धा संभ्रम निर्माण करण्याचा ते प्रयत्न करतात. पण मला जे म्हणायचं आहे की ज्या पक्षाचे आज 240 खासदार आहेत, जवळपास 2,500हून जास्त आमदार विधानसभेचे ज्या पक्षाचे आहेत, 16, 17, 18 राज्यांपेक्षा जास्त राज्यांमध्ये ज्या पक्षाची सत्ता आहे, त्याला हे मॅनेज करू शकतात का असं म्हणत जर असतील तर मला वाटते हास्यास्पद आहे. जगातला सर्वात मोठ्या पक्षाला आम्ही मॅनेज लातूरमध्ये करतो असं जर कोणी म्हणत असेल तर मला वाटते ते विनोदाचा भाग म्हणून त्याला पाहायला पाहिजे.